तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज मी सकाळी मंडळी तुमका योग नाही, कारण ऊन एवढा असा तीस पस्तीस डिग्री सेल्सिअस एवढा ऊन असा आपल्या कोकणात, आणि त्यामुळे रात्रीचे जे शूट असत ते तुमका मी आता दाखवतले असते. तर आज संदीप दादाच्या घराचं घर प्रवेश केलेला असा नवीन घरात. तर अनय आणि अवधूत बरोबर मी खूप मजा मस्ती करणार असे, तर व्हिडिओमध्ये नक्की बघा तुम्ही. तर चला आता तुमका पूर्णपणे घर दाखवते. तर मंडळी या असा बघताय तर तुम्ही संदीप दादाचा नवीन घर, आणि आज संदीप दादा या नवीन घरात आज गेलेलो असा, आणि अनय आणि अवधूत बरोबर मी आज खेळतोय. बघू शकताय घड्याळाबरोबर कशी खेळतात ती. एका घड्या एक घड्या दोघांका आवाज आला. घे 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 तुला घे तुला घे तुला घे. तर अवधूत आणि मी आता तुम्हाला दाखवतो हे घर फिरून पूर्ण. तर हा बघताय तर तुम्ही हॉल आहे, हॉल अवधूत नाही रे. तर ह्यो म्हणजे बघताय तर तुम्ही पूर्ण घराचो हॉल असा. आणि आता तुमका देवखोली दाखवतोय. सगळे तुमका शूट घेऊन ठेवलेलं आहे, पण एक ब्लॉग कसो घरामध्ये आणि व्हिडिओ पण खूप भारी येतो. लाइटिंग असा ना ते एक नंबर असा बघू शकताय. हे आता आम्ही देवघरात येतो. अवधूत देवघर कुठे आहे दाखव. हे आता हे घराचं पहिल्यांदा देवघर असा मंडळी. तर मंडळी आता पूर्ण आपण घर बघूया, चला तर. तर मंडळी अगोदरच मी आदल्या दिवशी घराचे शूट करून ठेवलेलं आहे, तर त्या दिवशी गडबड गोंधळ होल्यामुळे तुमका पूर्ण प्रॉपर मी व्हिडिओ दाखवू शकत नसल्यामुळे ह्यो व्हिडिओ मी अगोदरच शूट केला आहे. तर पूर्णपणे आता आपण घर बघूया. तर आता मंडळी घराच्या आतमध्ये आपण आता एंटर होत असो. तुम्ही पाहू शकताय समोर मॉडर्न लुकमध्ये बांधलेला ह्या घर आणि घराचं ह्यो इंटिरियर हॉलमध्ये तुम्ही पाहू शकता किती लुक इन्क्रीज झालेला आणि ह्या मस्तपैकी मंद लाइटिंग आणि सुंदरपैकी ही कलर कॉम्बिनेशन अजून आकर्षित करता ह्या हॉलला. तर पहिल्यांदा आपण आता हॉल बघूया.
तर आता आपण मंडळी हॉल तर बघून झालेलोच असा. तर आता बघूया मॉडर्न लुकमध्ये बांधलेला ह्या देवघर म्हणजे देवाची खोली. तुम्ही बघू शकता समोर किती सुंदर लाइटिंग आणि मॉडर्न लुकमध्ये बांधलेलं हे ओटो तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतं आणि आकर्षित करता या देवखोली. आणि वर पण तुम्ही बघू शकता एक पंखो आणि पूर्ण जी स्लायडिंगला लाइटिंग दाखवलेली आहे, लावलेली आहे त्यांनी अजून इन्क्रीज होता ही देवाची खोली तुम्ही बघू शकता. आणि हा दरवाजा पण अजून आकर्षित करता. घरात एंटर करता डावीकडे किचन आणि उजवीकडे देवाची खोली. आता आपण जातो, आता आपण बघूया किचन. तर किचन आपण बघू शकता किती लुक, जो कलर कॉम्बिनेशन आणि जी ओट्याची जी स्टायलिश फरशी आहे ती पण सगळा कॉम्बिनेशन मिळून ह्या एकदम मॉडर्न लुक दिलेला असा ओट्याक पण तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वाटतं. तर आपण पूर्ण पाठून आणि पुढून किचन बघूया. किचनच्या मंडळी बाहेर पडताच तुमका समोर बाथरूमची सोय म्हणजे वॉशरूमची सोय केलेली असा आणि त्याच्या बाजूक दोन बेडरूम असत, तुमका ते पण दाखवते. चला आपण बेडरूमही बघूया. एकूण टोटल तीन बेडरूम आहेत, आपण एक एक करून बघत जाऊया. मंडळी ह्या बेडरूममध्ये तुम्ही म्हणशात रूम हा की काय, तर नाही, तर ह्या बेडरूममध्ये एक बाथरूम असा, तुम्ही बघू शकता. अगदी समोरचा बेसिन जा मॉडर्न पद्धतीने केलेला असा ना, तसाच घराचा कलर कॉम्बिनेशन मिक्स करून असोच ह्यो बाथरूम केलेलो आहे. तुम्ही बघू शकता अतिशय लक्षपूर्वक केलेला काम असा आणि बघू शकता मॉडर्न पद्धतीने केलेला ह्यो बाथरूम असा.
तर मित्र हो, पहिलो आता बेडरूम बघून झालो, तसेच बाकीचे इतर बेडरूम असत तसेच आपण एक एक बघत जाऊया. तुम्ही बघू शकता ह्या दरवाजांची फिनिशिंग आणि मॉडर्न लुकमध्ये केलेले हे पडदे लावची पण सिस्टीम पण बेस्ट असा केलेली तुम्ही बघू शकता. असेच करून आपण एक एक आता बाकीचे रवलेले बेडरूम आहेत ते आता बघून घेऊया. दोन्ही बेडरूमच्या समोरच स्पेसमध्ये ह्यो बाथरूम असा, तुम्ही बघू शकता किती सुंदर बाथरूम आहे. तर मंडळी ह्यो तुम्ही बघताय तो एक दरवाजो जिन्यावरती जावच्यासाठी आणि ह्यो समोर दरवाजो असा तो बाजूचो साईडचो दरवाजो असा तुम्ही पाहू शकता. आणि अगदी मुंबई गोवा हायवेच्या नजदीकच ह्या घर असा. तर जिन्यावरून आपण टेरेसवर जाता जाता तुमका एक गोष्ट सांगते, तर ह्या घरामध्ये एक व्हायब्रेशन फील होता. आता व्हायब्रेशन फील कसा होता की ह्या घर घराच्या आतमध्ये पाऊल टाकल्यानंतर एक मजबूतपणा, एक भरीव घर असा वाटता. गेले तीन वर्ष ह्या घर बांधूक कालावधी लागलेलो असा. दोन हजार एकवीस डिसेंबरमध्ये घर स्टार्ट केला आणि फायनली तीन वर्षानंतर दादाचा ह्या स्वप्न पूर्ण झाला. खूप बरं वाटलं बघून.
आता म्हणजे तुमका टेरेसवर जाऊन दाखवतो मी टेरेस. चला खाली बघताय तो पूर्ण जिनो असा तुम्ही बघताय खाली. टेरेसवर जाऊन थोडे गप्पा गोष्टी मारे तुमका घराचा एक स्ट्रक्चर तुमका सांगतोय. तर हाय काळोख असा लाईट लाय थैली. हा तर हो एवढे आता लाईट नाही असत पण आपण बोलू शकतो. ही बघताय ती ही टाकीची अशी सिस्टीम केलेली आहे वरते.
तर मंडळी अजून पण घराचं खूप काम असा आणि घराचं गृहप्रवेश ह्यो गणेश पूजन करून केलेला असा आणि मेन जो घरप्रवेश असा तो अजून करूचा असा. तर मंडळी घराचो पूर्ण वरून जो व्ह्यू दिसता सुंदर व्ह्यू तो तुमका दाखवतले आणि घराचे चारही साईड तुमका दाखवतले, ते दाखवचे रवले ते एक एक करून आता आपण बघूया. घराच्या समोरच डावी साईडीसून ह्यो साईडीक दरवाजा ठेवलेलो हा. ह्या दरवाजातून डायरेक्ट जिन्यावर ते जावचो र-, रस्तो ठेवलेलो हा आणि इथून पण तुम्ही बघू शकता जो व्ह्यू येतो तो हॉलमधलो.
आपण आता घर फिरून पूर्ण झालेलं असा. तुमका मी सांगा विसरलंय, कारण आज गृहप्रवेश नाही हा. असो म्हणजे गृहप्रवेश करतात असं मोठं. तर आज गणेश पूजन करून घरातला आमच्या संदीप दादाच्या घराचो गृहप्रवेश होतो. म्हणजे आज पहिल्यांदा अक्षय तृतीया दिवशी गणेश पूजन करून घराचा प्रवेश केलो गेलो हा पहिल्यांदाच. तर पहिल्यांदाच ह्या नवीन घरात आता रवा गेलेले असतात अनया, अवधूत, संदीप दादा आणि त्यांची पूर्ण ही फॅमिली. तुम्ही बघू शकताय घर कसा. आता तुम्ही कमेंटमध्ये माका नक्की सांगा. तोपर्यंत Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.